नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत Global Rising Star Pre School Latur येथे. येथे येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आषाढी एकादशीचं एक पर्व, एक उत्सव किंवा एक कार्यक्रम या ठिकाणी शाळेने आयोजित केलेला आहे. या ठिकाणी माझा मुलगा जो तुम्हाला हा फेट्यामध्ये दिसतोय, केशरी कलरच्या जो फेट्यामध्ये दिसतोय आहे, तो माझा मुलगा चिरंजीव वेदांश. आणि याच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम आहे. आणि मला देखील अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची एक इच्छा असल्यामुळे मी देखील आज या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. आपण पाहू शकता हे बालगोपाळ, हे छोटे वारकरी आणि ह्या आजी आहेत. या विठ्ठल नामाच्या गजरामध्ये या शाळेचं वातावरण अगदी प्रसन्न करत आहेत. त्याबद्दल शाळेचे मानावे तितके कौतुक कमीच आहेत आणि मानावे तितके आभारही कमीच आहेत. उत्तम असा स्टाफ, योग्य नियोजन. आजच्या युगामध्ये आपण पाहतो की इंग्लिश स्कूल किंवा इंग्रजी शाळांचं जे सर्वच ठिकाणी बऱ्याच प्रमाणात आपण पाहतो, परंतु आपली मराठी संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती जपणारी इंग्लिश स्कूल तशी फार कमीच आहे. त्यातीलच हे एक Global Rising Star Pre School आहे. त्याबद्दल खरंच मला एक अत्यंत आनंद झालेला आहे. यापूर्वी सोलापूर या ठिकाणी माझा मुलगा शाळेमध्ये होता आणि तिथे अशा प्रकारचे उत्सव साजरी केली जात नसत. फक्त अभ्यास, अभ्यास एके अभ्यास अशी त्या ठिकाणची पद्धत होती. परंतु जी लहान मुलं आहेत ते कृतीमधून किंवा कार्य केल्यानंतर जे ते शिकायला त्यांना मिळतं ते मुलांना अभ्यासाची गोडी लागते आणि मुलं अधिक उत्साहानं अभ्यास करायला लागते. हे बघा विठुरायाची जोडी, बालगोपाळ, अत्यंत सुंदर असा मेकअप केलेला आहे. आणि शाळेमधलं या ठिकाणचं सर्व काम झालेलं आहे. फराळ करून आता आम्ही निघालेलो आहोत रुद्रेश्वर मंदिर या ठिकाणी. लातूर येथील LIC colony परिसरातील हे रुद्रेश्वर मंदिर. तर ह्या शाळेपासून रुद्रेश्वर मंदिरापर्यंत आपली हा पालखी सोहळा निघणार आहे. आणि हे छोटे छोटे बालगोपाळ वारकरी अत्यंत मनोभावे श्री विठ्ठलाचं नामस्मरण आहेत. ही आहे आपली विठ्ठल आणि रुक्मिणीची जोडी. अत्यंत समर्पक असा हा कार्यक्रमाचं सारं नियोजन आहे. आणि विठ्ठल रुक्मिणी ही अगदी योग्य मुलांना विठ्ठल आणि रुक्मिणी बनवलेलं आहे. हे बघा छोटे छोटे बालगोपाळ फुगडी खेळत आहेत.
सर्वांनी वारकऱ्यांचे पताका हाती घेतलेले आहेत. आणि हे बघा, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये हा वेगळाच आनंद आहे आणि एक आपण जो म्हणतो की पॉझिटिव्ह वाईब्स किंवा एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला या सर्व कार्यक्रमातून निश्चितच मिळालेली आहे. किती सुंदर नृत्य हे छोटे छोटे बाळगोपाळ या मुली करत आहेत. खूपच सुंदर हे वातावरण आणि हे प्रसन्न असं वातावरण पाहून खरंच मन भारावून गेलेलं आहे. वा, सुंदर. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल रामा नामामध्ये रममाण झालेले आहेत मुलं आणि मनापासून या ठिकाणी नृत्य करत आहेत. खूपच छान, अगदी कौतुक करावं तेवढं कमीच. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
एकल्या विठुरायाला संसार पेलला. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या.